बोलवा. प्रत्येक वेळेस दोनशे किलोमीटर वरून मला बीड जिल्ह्यातल्या माणसाला बोलायची गरज नाही. तुम्ही जर बोलायला नाही शिकलात, पुढच्या वर्षी गणेश मंडळाला इथलेच लोक तयार झाले पाहिजे, तर तुमच्या समोर बोलले पाहिजे. हे कधी शक्य होईल? ज्यावेळेस तुम्ही ही ताकद, बोलण्याची ताकद, समजून घेण्याची ताकद लक्षात घेता, तुम्हालाही वाटेल की नाही बाबा, आपल्याला अन्याय अत्याचार होतोय आपल्यावर, आपल्यालाही बोललं पाहिजे. बरोबर? बघा, इथं माता माऊल्या बसलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या घरातल्या प्रमुख आहात. पुरुषांपेक्षाही एका स्त्रीवर जबाबदारी कुटुंबाची महत्वाची असते, तिची जबाबदारी फार महत्व देणारी असते. मी सांगत होतो की देवधर्माच्या पलीकडे जी तुमच्या माझ्या भूमीमध्ये जन्मलेले महामानव आहेत, महात्मा_बसवेश्वर आहेत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सगळेच महामानव या लोकांनी तुमच्या माझ्या कल्याणासाठी, तुमच्या माझ्या स्वातंत्र्यासाठी, तुम्हाला सुखाचे दिवस यावेत आज म्हणून हजारो वर्षापूर्वी, काही हजार वर्षापूर्वी, काही पाचशे वर्षापूर्वी, काही शंभर वर्षापूर्वी त्यांनी आपलं आयुष्य, पूर्ण आयुष्य संघर्ष केला, त्याग केला.
पाण्याची बॉटल आण तिकडून. तुझ्या रूम पाण्याची बॉटल आहे का नाही? पाण्याची बॉटल या कपाट रूम मध्ये आहे, जा.
पूर्ण आयुष्य, आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही, कधी स्वतःच्या कुटुंबाकडे, स्वतःच्या स्वार्थाकडे लक्ष दिलं नाही. केवळ या सगळ्यांच्या मनामध्ये एकच विचार होता, सगळ्यांच्या संघर्षामध्ये एकच विचार होता की येणारी जी आमची या देशातली पिढी आहे, सगळ्या जाती धर्मातले जे लोक आहेत, ज्या या धर्तीवर जन्म घेतलेले, या महाराष्ट्राच्या या देशाच्या भूमीमध्ये जन्म घेतलेले माणूस म्हणून जे जन्माला येणार आहे, या सगळ्यांना सन्मानानं जगता यावं, स्वाभिमानानं जगता यावं, या सर्वांना आदर्श जीवन जगता यावं म्हणून त्यांनी मेहनत घेतली आहे. महात्मा_बसवेश्वरांनी ज्यावेळेस एक हजार वर्षापूर्वी जन्म घेतला होता, तुमच्या माझ्यासारख्या सामान्य कुटुंबात जन्मलेले होते. बसवेश्वरांचा जन्म झाला, त्यांच्या आई वडिलांनी त्यांना चांगले संस्कार केले.
सात वाजून चौदा मिनिटं.
बघा, इथं माता मौला बसले, मी माता मौलांना का सांगतोय की जर तुम्हाला एक हजार वर्षापूर्वीचे बसवेश्वरांची आज आठवण येते, प्रत्येकाच्या घरामध्ये एक हजार वर्षापूर्वी जन्मलेले बसवेश्वर आहेत. तुमच्या गावामध्ये शंभर वर्षापूर्वी कोणते कोणते लोक होते हे सुद्धा तुम्हाला माहिती नाहीये. तुमच्या गावामध्ये जे तुमचे आजोबा पंजोबा होते, तुमचे पाहुणे रावळे होते, पण एक हजार वर्षापूर्वी जन्मलेल्या बसवेश्वर महाराजांचा फोटो आज आरळीच्या अनेक घराघरामध्ये आहे. कशामुळं? तर त्यावेळेस बसवेश्वरांच्या आईनं, बसवेश्वरांच्या मातोश्रीनं त्यांना लहानपणापासूनच चांगले संस्कार दिले होते की तू मोठं झाल्यानंतर चार पैसे कमव किंवा नाव कमव, याच्याही पेक्षा तुला चांगलं काय वाईट काय, किंवा लोकांनी तुला वाईट म्हटलं नाही पाहिजे, किंवा तुझ्या हातून कुणाचंही नुकसान झालं नाही पाहिजे, ही भावना त्यांच्या आईची होती. बघा, आज समाजातली परिस्थिती कशी आहे. पैसा हा अत्यंत महत्वाचा आहे तुमच्या सर्वांना, आपल्या सगळ्यांसाठीच महत्वाचा आहे. पैशाच्या मागे तुम्ही आम्ही सगळेजण लागलेलो आहोत. मान सन्मान सर्वांना पाहिजे.
सर्वांना वाटतं की माझं कोणीतरी नाव घेतलं पाहिजे, मला पण मोठं म्हटलं पाहिजे. पण सर्वप्रथम बसवेश्वरांच्या आईनं बसवेश्वरांना काय सांगितलं होतं? ठीक आहे, तू चार मोठ्या गोष्टी नको कमवू, पण तुझ्या हातून कुणाचं नुकसान झालं नाही पाहिजे, या समाजाचा उद्धार तुझ्या हातून झाला पाहिजे. त्याच्या आईनं त्यांच्या आईनं पहिल्यांदा सांगितलं होतं. म्हणून इथं बसलेल्या माझ्या माता माऊल्यांना हात जोडून विनंती आहे की तुमच्या घरामध्ये जी लहान लेकरं आहेत, येणारी जी पिढी आहे ती पिढी कशी घडवायची तुमच्या हातामध्ये. तुम्ही जर आपलं मूल रडायला लागलं तर लगेच त्याच्या हातामध्ये आपण मोबाईल देतो. आपलं मूल जर काय मागायला लागलं तर लगेच आपण त्याच्या हातामध्ये मोबाईल देतो. त्याला पाच मिनिट, दहा मिनिट, अर्धा तास शांत बसवतो. पण त्या मोबाईल मध्ये तो अर्धा तासामध्ये काय काय बघतोय याची कल्पना तुम्हाला नाहीये. म्हणजे समाज आपला कुठल्या दिशेने जातोय. मोबाईल मध्ये बसवेश्वरांचा व्हिडिओ येतो का, अहिल्यादेवींचा व्हिडिओ येतो का, शिवाजी महाराजांचा व्हिडिओ येतो का? म्हणजे आज तुमच्यावरही फार मोठी जबाबदारी आलेली आहे की नकळत जे लोक तुमच्या विरोधात काम करतायत, तुम्हाला चुकीचं सांगतायत, त्या लोकांना गरज नाही की तुमच्या दारासमोर येऊन तुम्हाला घेऊन जावं लागेल, आमच्या सरकारच्या समोर बसावं लागेल, ते विचार पटवून द्यावे लागतील, त्यांना गरज नाही. त्या घरी बसल्या मोबाईल मध्ये त्यांचा तो वाईट विचार, तुम्हाला वाईट मार्गाकडे घेऊन जाणारा विचार मोबाईल मध्ये टाकला तो ऑटोमॅटिकली तुमच्या मनामध्ये जरी नाही आला तरी तुमच्या लहान पाच वर्षाच्या, दहा वर्षाच्या लहान मुलांच्या मनामध्ये येतोय.
मागाले माणसं बी सगळं परत परत मागच आहे. मागाले सगळं थोड्या वेळाने जायचं.
त्याच्यामुळे तुमची जबाबदारी आज फार महत्वाची आहे, आपल्याला बसवेश्वरांकडून शिकायची आहे.
पब्लिक बी दिसत. शांत बसा रे.
एक हजार वर्षापूर्वी महात्मा बसवेश्वरांनी लोकसंसदेची सुरुवात केली. भारत हा लोकशाही देश आहे. मला सांगा, तुमच्या गावचे सरपंच कोण आहेत मला माहित नाही, पण आजही जर एखाद्या गावातले सरपंच जर महिला असेल, आजही महाराष्ट्रातील परिस्थिती बघा तुम्ही, अनेक गावच्या सरपंच कोण आहेत? महिला आहेत. पण ती स्वतः कारभार करते का हो? करते का? पाठीमाग करते का? नाही करत. म्हणजे बघा, एक हजार वर्षानंतर ही देशातली परिस्थिती अशी आहे की अजूनही तुम्ही आम्ही महिलांच्या हातामध्ये कारभार देत नाही. बऱ्याच वेळेस तुमचे मालक म्हणत असेल, तुला काय कळतंय, तू राहू दे, मी सांगतो, म्हणजे का नाही? आता पाठीमागे बसलेले आमचे भाऊ म्हणत असतील, आमचे दादा म्हणत असतील, सर काय राव तुम्ही आमच्यामध्ये भांडण लावून जायला, त्यांच्या डोक्यात काय आणून देऊ नका. मग परिस्थिती मला हे सांगायची की महात्मा बसवेश्वरांचं महत्व काय आहे या देशामध्ये? तर त्यांनी या देशामध्ये पहिल्यांदा सांगितलं एका स्त्रीला की तुझ्यामध्ये कर्तृत्व आहे, तुझ्याकडे कारभार करण्याची क्षमता आहे. जर स्त्रीनं एखादा कारभार हाती घेतला तर समाजाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. हे फक्त पटवूनच दिलं नाही तर प्रत्यक्ष आपल्या लोकसंसदेमध्ये महिलांना सहभागी करून त्यांच्या हातामध्ये कारभार देणारे या देशातले, या जगातले पहिले महात्मा बसवेश्वर आहेत. त्यांचं महत्व तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही आम्ही फक्त महात्मा बसवेश्वर म्हणजे लिंगायत समाजाचे, महाराष्ट्रातले अनेक लोक सांगतात, मोठमोठ्या भाषण करतात, लिंगायत समाजाचे महागुरु, लिंगायत समाजाचा आवाज म्हणजे महात्मा बसवेश्वर. पण ज्या वेळेस महात्मा बसवेश्वर एक हजार वर्षापूर्वी काम करत होते त्यावेळेस त्यांनी कधी विचार केला नाही एका जातीचा, एका धर्माचा, एका पंथाचा. त्याच्यामुळे आज भारत देशातल्या भारत देशामध्ये राहणाऱ्या करोडो महिलांवर त्यांचे उपकार आहेत की त्यांनी एक हजार वर्षापूर्वी निर्णय घेतला होता की नाही या देशातल्या महिलांचा सन्मान केला पाहिजे. महात्मा बसवेश्वर म्हणायचे, मी ज्या स्त्रीच्या पोटी जन्म घेतलाय, म्हणजे आज परिस्थिती फार सुधारली. महात्मा फुले साहेबांनी आणि सावित्रीबाईंनी पुण्यामध्ये महिलांची शाळा सुरू केल्यामुळं तुमच्या माझ्या शिक्षणाचा प्रश्न सुटला. आज महिला शिकतायत, प्रगती करतात, आज फार परिस्थिती सुधारली. पण या देशाची परिस्थिती फार वाईट होती. महिलांना घराबाहेर निघण्याचा अधिकार नव्हता. धर्मग्रंथ होते रामायण, महाभारत, गीता, पारायण, पुराण, हा वाचण्याचा अधिकार महिलांना नव्हता. चूल आणि मूल एवढा तुमच्यासाठी हक्क आणि अधिकार होते. घराबाहेर पडल्यानंतर डोक्यावरून पदर घ्यायचा, तोंड चेहरा दाखवण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. अशा देशामध्ये एक हजार वर्षापूर्वी महात्मा बसवेश्वर नावाच्या व्यक्ती जन्माला येतात आणि ही महाक्रांतिकारक व्यक्ती नाही. मी ज्या स्त्रीच्या पोटी जन्माला आलोय ती स्त्री अपवित्र कशी? तुम्ही महिलांना कमी दर्जा का देतात? तुमचा तर जन्म सुद्धा माझ्यासारख्या स्त्रीच्या, तुमचा सुद्धा जन्म स्त्रीच्या पोटी झालेला आहे, तुम्ही महिलांना कमी का लेखता? हा प्रश्न लहान सात आठ नऊ वर्षाचे महात्मा बसवेश्वर व्यवस्थेला विचारू लागले. त्यांची मुंज करायची होती, ती म्हणजे माझी मुंज करू नका, आधी माझी बहीण जी आहे मोठी बहीण तिची मुंज करा. पण त्यावेळेस स्त्रियांची मुंज केली जात नव्हती, स्त्रियांना अधिकार नव्हते. लोक म्हणले, अरे बसवेश्वर काय बोलताय, तुझ्या डोक्यात हे विचार कुठून आले? अशा अधिकार आपण स्त्रियांना नाही देऊ शकत. म्हणजे लहानपणापासून हे सगळं कर्तृत्व करत राहिले महात्मा बसवेश्वर. आणि बघा, आज तुम्हाला आम्हाला म्हटलं जातं, सहजही तुम्ही बोलतात की तू वाईट मार्गाला जाणार नाही, तुम्हाला वचन दे. निवडणुकीत तू माझ्यासोबत राहशील हे तुम्हाला वचन दे, तू माझा कायम मित्र राहशील हे तुम्हाला वचन दे, असं आपण बोलतो. आपल्या मुलाला म्हणतो तू परत त्याच्या नादी लागणार नाहीस, मला वचन दे, म्हणतात का नाही? हे वचन जे आलं या जगामध्ये, या महाराष्ट्राच्या या भारताच्या भूमीमध्ये, हे बसवेश्वरांपासून आलं. बसवेश्वर आणि त्यांचे जे लोक होते सातशे सत्तर लोक लोकसंसदेतले, या लोकांनी चांगलं राहायचं कसं, चांगलं बोलायचं कसं, समाजासाठी चांगल्या कोणत्या गोष्टी आहेत, योग्य मार्गाला आपण कसं गेलं पाहिजे, या सगळ्या सगळ्या गोष्टींच्या बाबत सगळं लिहून ठेवलेलं आहे वचनांमध्ये. हे वचन तिथून तुमच्या माझ्यापर्यंत आलं. म्हणून आज तुम्ही सहज जरी बोललात की बाबा तू माझ्यासोबत प्रामाणिक राहा राहणार आहेस की नाही, मला वचन दे, म्हणजे त्या काळामध्ये बसवेश्वरांनी लिहून ठेवलं, ज्या काळात लिखाणाच्या कोणत्याही पद्धती नव्हत्या, ज्या काळात पेनाचा, शाईचा, पेपरचा शोध लागला नव्हता, त्या काळात जवळपास एक कोटी वचनं बसवेश्वरांनी आणि त्यांच्या लोकांनी लिहून ठेवली. म्हणून आज भारतातल्या अनेक भागामध्ये लोक आनंदाने गुण्या गोविंदाने राहतात. तो चांगला विचार आजही तुमच्या माझ्यापर्यंत आलेला आहे. हे फार महत्वाचं काम बसवेश्वरांनी एक हजार वर्षापूर्वी केलं. पण दुर्दैवानं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्यावेळेस मी जातो अनेक भागामध्ये, त्यावेळेस बसवेश्वरांचा जो संबंध आहे किंवा बसवेश्वरांचा जो विचार आहे तो फक्त एका जातीपुरता, एका भागापुरता मर्यादित तुमच्या माझ्या लोकांनी ठेवला गेलेला आहे. तर मी आव्हान करत, बघा गणपती आपण का बसवतो आणि दहा दिवस त्याची पूजा अर्चा का करतो, तर बुद्धीची देवता आहे. तुमच्या माझ्यामध्ये सद्बुद्धी यावी, तुम्हाला आम्हाला चांगला विचार करण्याची शक्ती यावी. ठीक आहे, माझ्याकडे दहा वाईट गोष्टी असतील, लोक म्हणतात की ठीक आहे तुझ्याकडे दहा वाईट गोष्टी आहेत, पण तू या दहा दिवसात एक जरी चांगली गोष्ट शिकलीस तरी सुद्धा तुझ्या अंगामध्ये, तुझ्या मनामध्ये असलेल्या शंभर वाईट गोष्टींचं ते निवारण करते. त्याच्यामुळे इथून दहा दिवस आपण गणपतीची मूर्ती बसवली, इथून जाताना एक विचार चांगला घेऊन जायचा आहे. आज इथं माता माऊल्या बसल्या, जाताना तुम्ही एकच विचार चांगला घेऊन जा की येणाऱ्या माझ्या घरातल्या लहान मुलांना येणाऱ्या काळात चांगल्या दर्जाचं शिक्षण आम्ही देणार, चांगले संस्कार देणार. हा चांगला विचार इथून जाताना घेऊन जायचा आहे. तीच खरी बसवेश्वरांना अहिल्यादेवींचा आपण फोटो ठेवला त्यांना आदरांजली आहे. तुम्हाला लोक सांगतील, बघा वास्तव सांगण्याची गरज आहे समाजात. बसवेश्वरांनी एक हजार वर्षापूर्वी सांगितलं होतं काय कवे कैलास. ऐकलंय का काय कवे कैलास? तुमच्या घरामध्ये फोटो असतो, त्याच्यावर खाली लिहिलेलं असतं बसवेश्वरांच्या काय कवे कैलास. बसवेश्वरांनी सांगितलं होतं की तुम्ही जे काम करताय, तुम्ही जे कार्य करताय त्याच्यामध्ये तुमच्या परमेश्वराचा शोध घ्या. तुमचा देव लांब नाहीये तुमच्यापासून. तुम्हाला परमेश्वराला भेटायचंय, पंढरपूरला जायची गरज नाही, बालाजीला जायची गरज नाही. तुम्हाला देवाला भेटायचं असेल तर नांदेडपर्यंत जाण्याची गरज नाही. तुमचा देव हा तुमच्या मनामध्ये आहे. तुमचं जे काम आहे, शेतीचं काम असेल, व्यवसायाचं काम असेल, इतर कोणतं काम असेल, तुमचा अभ्यास असेल, तुमचं काम, त्या कामामध्ये तुमचा परमेश्वर शोधा, देव शोधा. हे पहिल्यांदा बसवेश्वरांनी या भूमीमध्ये सांगितलं. बघा लक्षात घ्या मित्रांनो, म्हणजे आता म्हातारी लोक जे आहेत कमी होईल, टोप्यावाले किंवा पट्टेवाले, ते लोक बोलता बोलता लोकांना म्हणतात की जास्त तरुणांना सांगत असतात जास्त हे करू नका, कर्माची फळ आहे सगळ्यांना भोगावी लागणार आहेत. आज जर तुमच्या पाठीमागे दुःख असेल तर तुमचं काहीतरी भूतकाळातलं काम आहे, ज्या कामामुळे तुमच्या पाठीमागे दुःख आहे. तुम्हाला जर चांगले सुखाचे दिवस आणायचे असतील तर तुम्ही चांगला विचार केला पाहिजे, चांगलं कार्य केलं पाहिजे. हे महात्मा बसवेश्वरांनी आपल्या या माध्यमातून सांगितलेलं लक्षात घ्या. म्हणजे महात्मा बसवेश्वरांचा जर विचार तुम्हाला कोणता घ्यायचा आहे तर हा घेऊन जायचा. आज इथं बसलेल्या बऱ्याचशा स्त्रिया म्हणत असतील की सर तुम्ही चार पुस्तकं वाचलीत म्हणून तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, आम्ही काय करावं? तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईल आहे. तुम्ही मोबाईलवर नुसतं युट्यूबला टाका महात्मा बसवेश्वर, टाईप करता येत नाही तर फक्त टाका महात्मा बसवेश्वर. अनेक आमच्यासारखे लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन त्यांच्यावर अभ्यास करून सोप्या भाषेमध्ये तुमच्या माझ्या समोर ठेवले त्यांनी की महात्मा बसवेश्वरांचा काय चांगला विचार आहे ते तुम्ही वाचा, ते तुम्ही ऐका, ते तुमच्या लहान मुलांना, लेकरांना सांगा, कारण तो महत्वाचा आहे. तुमच्या हातामधल्या मोबाईलचा तुम्ही जेवढा चांगला वापर कराल तेवढं तुमच्या घरासाठी चांगलं आहे. नाही तर तुम्ही दुर्लक्ष केलं तर मोबाईलमुळं तरुणाई बिघडत चाललेली आहे, ते मी पुढे सांगणार आहे, लक्षात घ्या. या माध्यमातून मला तुमच्या समोर हेच मांडायचंय की हे बसवेश्वर, आता तुम्हाला वाटेल एवढं बसवेश्वरांबद्दल बोलतोय म्हणजे याची जात मातीत लिंगायत असं, पण असं काही नाहीये. मी बसवेश्वरांचा विचार वाचला, मी तुमच्या समाजामधून जातीमधून जरी जन्माला आलो नसलो तरी मला अभिमान आहे की मी ज्या महाराष्ट्राच्या आणि ज्या भूमीमध्ये जन्म घेतलाय, कर्नाटक महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, त्या भूमीमध्ये बसवेश्वरांसारखा महामानव जन्माला आला आणि त्याच्यावरचे चार विचार मला माहिती आहेत, याचा मला अभिमान आहे. मी माझ्या जातीचा आणि धर्माचा विचार करत नाही. म्हणून आज महाराष्ट्रातल्या आणि देशातली परिस्थिती अशी झाली की प्रत्येक जण मोठ्या ताकदीने आपल्या जातीचा प्रचार प्रसार करताना दिसतोय, जात जात म्हणताना दिसतोय, जातीकडे वळताना दिसतोय. पण हे सगळं जी व्यवस्था आहे, देवधर्माची व्यवस्था असेल, महामानवाची व्यवस्था असेल, ही जातीपातीच्या पलीकडे तुम्ही आम्ही कुठेतरी हा सगळा समाज स्वीकारला पाहिजे, महामानव स्वीकारला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी प्रतिमा इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची. तुम्ही आम्ही भारत देशामध्ये राहतो. हिंदू संस्कृती ही देवधर्माची संस्कृती, मंदिराची संस्कृती आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर कुणी वाईट बोलत नाही, कुणी शिवी देत नाही, कुणी खोटं बोलत नाही, सगळे शांत राहतात, आदरानं आपली मान झुकवतात. मग तो कितीही मोठा असला पैशानं, ताकदीनं, सत्तेनं, तरी सुद्धा ही मंदिराची संस्कृती पाच दहा हजार वर्षापासून या देशामध्ये चालत आलेली आहे. अहिल्यादेवी होळकर या काही देवाचा अवतार नव्हत्या. अहिल्यादेवी होळकर या काय राजा महाराजाच्या पोटी जन्माला आलेल्या नव्हत्या. अहिल्यादेवी होळकरांना काय वरून सगळं देवानं सगळं दिलं नव्हतं. तुमच्या माझ्यासारख्या सामान्य एक आई आणि बापाच्या पोटी जन्म घेतलेली एक अहिल्या ही मुलगी होती. मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे त्यांच्या आई वडिलांच्या पोटी जन्म घेतलेली अहिल्या. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पूर्वी चौंडी गाव होतं, आज अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. तुमच्यासारख्या आरळीसारख्या खेडेगावात जन्मलेल्या अहिल्यादेवी होळकर, पण लहानपणापासून त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं होतं, अहिल्या तू मोठं झाल्यानंतर तुला काहीतरी चांगलं चार गोष्टीचं नाव कमवायचंय, मोठं व्हायचंय, तू आतापासूनच चांगलं वागायला बोलायला शिक. लहानपणापासूनच त्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिले, विशेषतः त्यांच्या आईनं. म्हणून मी पुन्हा सांगतोय की आज या संस्कृतीमध्ये, या भारत देशामध्ये, तुमच्या माझ्या मातीमध्ये जर सगळ्यात मोठी जबाबदारी इथं बसलेल्या माझ्या आईसारख्या, तुम्ही माझ्या बहिणीसारख्या आहे, तुमच्यावर कोणती जबाबदारी असेल तर तुमच्या घरातलं लेकरू चांगल्या संस्काराचं निघावं ही सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. बघा, मी दुपारी नरसीला आलतो, बस मधून उतरलो, तिथं चौकामध्ये थांबलो होतो. आजची गोष्ट सांगतो तुम्हाला. त्यावेळेस एक काका तिथं पान खाण्यासाठी त्या टपरीवर आले होते आणि तिघा चौघा जणांचं संभाषण चालू होतं. त्यावेळेस ते काका असं म्हणू लागले की मुलींना शिकवायला पाहिजे.